कैलासवासी रामकिशन सर्जे यांचा 15वा स्मृतिदिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी रामकिशन भागोजी सर्जे यांच्या 15व्या स्मृतिदिनानिमित्त सार्वजनिक भास्कराचार्य वाचनालयात मित्रपरिवाराच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांनी कैलासवासी सर्जे यांच्या पत्रकारितेतील योगदानाची उजळणी करत त्यांच्या आठवणींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. याप्रसंगी नागसेन भेरजे, डॉक्टर अरुण चौधरी, महादेव सोनटक्के व संतोष तायडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कैलासवासी सर्जे यांनी ग्रामीण भागातील समस्यांना आवाज देत पत्रकारितेत आदर्श निर्माण केल्याचं वक्त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात सेवानिवृत्त कृषी अधिकारी बीजी गोरे, सेवानिवृत्त लागवड अधिकारी NS Bodhale, Sakharam Soge, Ramkishan Abhure तसेच बोरी येथील सर्व पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष तायडे यांनी तर आभार प्रदर्शन तुकाराम सर्जे यांनी केले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.